यानंतर माजी आमदार, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय मानसिंगराव नाईक भाऊ यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या अभिवादन सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय देवराज पाटील दादा हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आदरणीय शहाजी बापू पाटील हेही या अभिवादन सोहळ्यासाठी या ठिकाणी संपन्न आहेत. त्याचबरोबर आदरणीय खंडेराव जाधव नाना हेही या अभिवादन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं संपूर्ण जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आम्ही मनापासून स्वागत करत आहोत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या स्वतःची कादंबरी अर्पण केली. त्या महामानवाची आज एकशे पाचावी जयंती. या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की हा क्रांतिकारकांचा तालुका, या क्रांतिकारकांच्या तालुक्यामध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला, परंतु इथल्या समाज व्यवस्थेनं अण्णाभाऊंना आजपर्यंत व्यवस्थित ठेवलेलं ठेवलेलं आहे. तर यावर्षी अण्णाभाऊंना भारतरत्न मिळायला पाहिजे होता, परंतु तो सरकारने दिला नाही. त्याची कारण आपल्याला शोधावं लागतील आणि अण्णाभाऊंना भारतरत्न कसा मिळेल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करावा लागेल. वाळवा तालुक्यातील त्यांच्या विचारांच्या सर्वच त्यांच्या विचारधारी सैनिकांनी एकत्र येऊन त्यांच्या नावाची एक गौरव समिती निर्माण केली, एक कृती समिती निर्माण केली आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून, त्या जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून यावर्षी एक वेगळ्या पद्धतीचा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वास्तविक ज्या अण्णाभाऊंच्या बरोबर तिनं फुगडी खेळली, तिनं दांडपट्टा खेळला, ती त्यांची सवंगडी, त्यांची मै-, त्यांची मैत्रीण बयाबाई लोंढे आज त्या आयात आहेत आणि त्यांचाही एक या ठिकाणी सन्मान करण्याचं या गौरव समितीच्या निमित्तानं आम्ही काम केलेलं आहे. त्यांना भारतरत्न मिळावा यासाठी आमच्या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे भारतरत्न आक्रोश परिषद आम्ही एकोणतीस तारखेला या शहरामध्ये आयोजित केलेली आहे. खरं तर अण्णाभाऊंचं जीवन हे काल्पनिक नव्हतं, तर ते वास्तववादी होतं. त्यांनी लोकशाहीच्या माध्यमातून या व्यवस्थेला जागं करायचं काम केलं आणि या लोककलावंतांचा सुद्धा या निमित्तानं त्याचं स्मरण व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी खुले मॅडमचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये या जयंती महोत्सव महिन्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून अण्णाभाऊंनी जो काही वास्तववादी विचार या समितीला दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संघर्ष केला आणि एक क्रांती घडवली, आज आम्हाला माणसात आणलं, या दोन महापुरुषांच्या विचाराच्या माध्यमातून आमची जयंती कार्यरत राहणार आहे. आणि इथून पुढची आमची लढाई फक्त भारतरत्न अण्णाभाऊंना मिळालाच पाहिजे. त्यांच्या क्रांतिकारी जन्म तालुक्यामध्ये त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे. या त्यांच्या दोन प्रमुख मागण्यांच्यासाठी इथून पुढे आमची प्रति समिती काम करणार आहे. आणि या जयंती समितीच्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी या तालुक्यातले सर्वच मान्यवर, राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले सर्वच मान्यवर, मी या निमित्तानं कुणाची नावं घेणार नाही. आपण अण्णाभाऊच्या ऋणात राहून आपण अण्णाभाऊंना अभिवादन करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि या भावनेत सगळेच या ठिकाणी अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी आलेले होते. त्या सर्वांचं आम्ही अण्णाभाऊ प्रति अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या समोर आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जर काम करत असाल तर भारतरत्न मिळण्यासाठी अण्णाभाऊंना तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्नवादी असलं पाहिजे. तुम्ही सुद्धा आमच्या या संघर्षमय लढ्यामध्ये, अण्णाभाऊंच्या न्यायाच्या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे. या जयंतीच्या निमित्तानं या तालुक्यातले सर्वच अण्णाभाऊंचे अनुयायी अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्रातून इथं या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विचारांचे सगळे त्यांचे अनुयायी या ठिकाणी येणार आहेत. ते अण्णाभाऊंच्या तालुक्याला भेट देणार आहेत, तिथं बाबासाहेबांचं दर्शन घेणार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेणार आहेत. आणि मी एवढंच सांगतो की या निमित्तानं या क्रांतिकारी महापुरुषाची जयंती जर या वेळेला आम्ही या एवढ्या दिमागामध्ये साजरी केली असेल तर एवढंच सांगतो की जोपर्यंत त्यांना भारतरत्न मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार. हा संदेश मी इथल्या व्यवस्थेला देतो. या जयंती.